नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे कला आणि अद्वैत हे दोघंही देवी आईच्या मंदिरामध्ये आलेले असतात आणि दोघांनीही मंदिरामध्ये आल्यानंतर देवी आईची प्रदक्षिणा पूर्ण केलेली असते. कलाच्या मनामध्ये अद्वैत जो काही बोललेला असतो ते सर्व तिच्या डोक्यामध्ये असतं की चांदेकरचं सर्व काही कर्ज मला फेडायचं आहे, त्याने माझ्या आईबाबांना खूप मदत केलेली आहे आणि त्याने काल मला बोलूनसुद्धा दाखवलं, ह्या गोष्टीचं तिच्या मनामध्ये विचार सुरू असतात. आणि अद्वैतला ते म्हणते की तुझे एक ना एक रुपया मी परत माघारी करणार आहे, मला उगीच कोणाच्या ओझ्याखाली राहायचं नाही आहे, माझ्या डोक्यावरती कोणाचंच कर्ज मला नको आहे. अद्वैत तिला म्हणतो, अगं कोणतं कर्ज, काय बोलते आहेस तू, मी त्या इंटेन्शननी तुला बोललोच नव्हतो, कोणत्या उपकाराची भाषा तू माझ्यासमोर करत आहे. कला म्हणते की हे बघ, मी तुझे सगळं जे काही आहे ते कर्जाची परतफेड मी करणार आहे, त्यामुळे तू आता या विषयावरती मला इथून पुढे बोलू नको प्लीज, असं म्हणून तिने शांत केलेलं असतं. आणि परत मंदिरामध्ये ते दोघंही जो काही धूपबत्ती ठेवलेली असते देवी आईला हात देवी आईला हात जोडून ते धूपबत्ती घेतात, तर दोघांचाही हात त्या ताटामध्ये एकदाच जातो. आणि कला म्हणते, माझ्या मागे मागे कशाला आलास तू, मी माझं देवीचं दर्शन घेत होते ना. अद्वैतसुद्धा म्हणतो, मी माझं देवीचं दर्शन घेत होते, तू कशाला आलीस इथे, असं त्यांचं डिस्कशन सुरू असतं. आणि त्यानंतर दोघेही हात जोडून घरी जायला निघतात. अद्वैत तिला म्हणतो की हे बघ, खूप रात्र झाली आहे, तू एकटी जाऊ नकोस, मी तुला घरी नेऊन सोडतो. कला म्हणते काही गरज नाही, मी एकटी आली होते, एकटी जाणार आहे, मला कशाची भीती वाटत नाही. आणि ती पुढे म्हणते की मुद्दाम खोटी सहानुभूती दाखवण्याचा तू प्रयत्न करू नकोस. अद्वैत चिडतो आणि म्हणतो, मी तुझ्याशी बोलणंच खरं तर खूप मूर्खपणा आहे, कारण मी तुझ्याशी बोललो तेव्हा खूप चिडली तू आणि अर्थाचा अनर्थ करून घेतला, सिरियसली हे खूप आहे, आता तुझं बोलणंच खूप व्यर्थ आहे, असं म्हणून दोघांमध्ये मोठा वाद होतो. आणि तिथे साईडला पुजारी झोपलेला असतात, ते म्हणतात अहो काय चाललं आहे दोघांची किटकिट किटकिट, शांतपणे झोपू तरी द्या ना आम्हाला, असं म्हणत अद्वैत अद्वैत म्हणतो हो हो सॉरी, झोपा तुम्ही, आम्ही तुम्हाला डिस्टर्ब केला, असं म्हणून तो माणूस झोपी जातो. आणि कला म्हणते की खोटी सहानुभूती दाखवण्याची गरज नाही, जा तुझे तू, कशाला मागे आला होतास माझ्या. त्यानंतर अद्वैत तळमळ करत लंगडत लंगडत स्वतःच्या गाडीजवळ येऊन, माझी चूक झाली खरंच खूप मोठी, मी विचारायलाच नको होतं, तुला हवं ते कर तुझ्या मनात, असं म्हणून गाडीत रागारागाने बसतो आणि निघून जातो. कला देवी अंबाबाईला हात जोडते आणि मनोभावे प्रार्थना करते.